सर्वांना नमस्कार. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व नेते मंडळी, सर्व माझ्यासोबतचे उमेदवार आणि समोर बसलेले सर्व माझे माता भगिनी आणि बंधू, या सर्वांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. निरंजन दादा, तुम्ही एवढं मोठ्यानं बोललात की आता मला थोडंसं मोठ्यानं बोलायला लागणार आहे, तर माझा आवाज जरा छोटा आहे, पण आता या लोकांना एवढं जोरात बोललेला आवाज गेलाय की आता आशिष जाधव हळू बोलला तर काही इम्पॅक्ट पडणार नाही.
छोटा आवाज होता, तुमचं पण करिअर तसंच होणार.
बघा, आराराबांचा उल्लेख केला त्यांनी, मला कम्पेअर केलं आराराबांबरोबर. धन्यवाद. नक्कीच आराराबा सुद्धा कष्टातनं गेले होते, ते सुद्धा रोजगार हमीच्या योजनेवरती काम करायला दगड फोडायला जात होते आई बरोबर. आणि हा आशिष जाधव सुद्धा अशाच एका आई वडिलांच्या पोटी जन्म घेतलाय, त्यानं सुद्धा असंच कष्ट घेतलंय. सर्वांना माझ्याबद्दल सगळी माहिती माहिती आहेच. माझ्या माता भगिनी तर एवढं प्रेम दिले की ती घरोघरी जाऊन सांगतायत की आपलं मध्ये आपल्या लेकराला द्यायचं, आपल्या भावाला द्यायचं आहे. मी थोडस भोशाबद्दल बोलणार आहे. भोशात सभा आहे उद्या, सोनीत आहे, सोनीबद्दल बोलू. ज्या दिवसापासून मी समाजसेवा करतोय त्या दिवसापासून भोशावरती माझं तर प्रेम आहेच, पण भोशामध्ये भोसे हे मोठं भाव म्हणून आहे, कारण एक नंबरचं जिल्हा परिषद गाव आहे. त्यामुळे मोठ्या भावाला विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट करायची नाही ठरवली. आणि ज्या वेळेला माझ्या डोक्यामध्ये आलं की ज्या लोकांनी अपेक्षा व्यक्त केल्यानंतर म्हणलं ठीक आहे, एखादं आरक्षण पडलं तर आपण बघू शकतोय, तर मी भोशामध्ये येऊन माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना विचारलं की असं असं मी करू का? त्यांनी सर्वांनी माझं कार्य बघून सांगितलं की तुमच्यासारखाच उमेदवार या ठिकाणी पाहिजे, कारण समोर जो आहे तो चड्डू टोकून उभारलाय सोनीचा एक दिनकर पाटील नावाचा माणूस, त्यामुळे त्याच्या पुढे टिकाव टिकावायचं असेल तर असा उच्च शिक्षित आणि एक चांगला सुसंस्कृत उमेदवारच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी मला पाठिंबा दिला आणि माझं कार्य अजून मी चांगल्या पद्धतीने चालू केलं. पण एक आहे, कार्य करत असताना कोणतीही राजकारण माझ्या डोक्यात थोडा आलं नाही, निरंजन आलं नाही. मी फक्त काम करत असताना एकच डोक्यात ठेवलं की तळागाळातल्या जनतेपर्यंत ते काम पोहोचलं पाहिजे. माझ्या आई वडिलांच्या कष्टाचं जे काही चीज आहे, ते कष्ट जे आहे आई वडिलांचं, ते प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी काम करत होतो. सुरुवातीलाच तुम्ही सांगितलं की तुमचं आमचं थोडंसं लेट होतंय की तुम्ही सुद्धा नगरपालिकेच्या शाळा मॉडेल स्कूलमध्ये आणल्या, चांगल्या पद्धतीने तुम्ही डिजिटल शाळा उभ्या केल्या नगरपालिकेमध्ये. त्याच पद्धतीनं माझं सुद्धा स्वप्न आहे की माझ्या भोसे जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळा या एक नंबरच्या डिजिटल शाळा व्हायला पाहिजे.
कारण आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतोय दादा, तुम्ही शहरी भागात आहे. शहरी भागामध्ये बऱ्याच शाळा चांगल्या पद्धतीनं रन होत आहेत. ग्रामीण भागामध्ये शाळा चांगल्या नसल्यामुळे ग्रामीण भागातले लोक शहरामध्ये पाठवायला लागले, इंग्लिश मिडियमला बाहेर पाठवत आहेत. आम्ही स्वतः दादा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलोय, त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेतलं मातृभाषेतलं शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. कारण जिल्हा परिषदच्या शाळेत आणि या मातीत शिकलेला विद्यार्थी हा जगात डंका वाजवू शकतो जगात. आणि या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी कष्ट करून काहीतरी ते विद्यार्थ्यांना घडवायचं, एक ताकद निर्माण करायची त्यांच्यासाठी, म्हणून मी कामाला लागलो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये शाळेमध्ये प्रयत्न केले, वही वाटपाचे कार्यक्रम घेतले. सर्व लहान मुलं अंगणवाडीपासून 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना जिथं शाळा जेवढी आहे, 10वी असेल 12वीपर्यंत असेल, त्या वही वाटपाचे कार्यक्रम मुलांपर्यंत वह्या पोहोचवल्या. त्याच्यानंतर कम्प्युटर्स मागणी झाली, कम्प्युटर दिले. कोणी लॅपटॉप मागणी केली, लॅपटॉप दिले. कोणी प्रोजेक्टर मागितले, प्रोजेक्टर दिले. नंतर नंतर इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डची मागणी झाली. कळंबी ज्या ठिकाणी माझं शिक्षण भूमी कळंबी गाव, त्या कळंबीमधल्या शाळेने सर फक्त एक 25,000 रुपयाची देणगी त्या इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डसाठी मागितली होती. पण एका मिनिटामध्ये सरांना मी सांगितलं की 25,000त येत नाही, तो जवळपास 1.5 लाख किमतीचा आहे. एका मिनिटात रिप्लाय दिला की सर, हा पूर्ण पॅनल मी एकटा देतो. कळंबीमध्ये पॅनल दिला. त्याच्यानंतर सिद्धेवाडीमध्ये एक चांगली शाळा उभारली आहे. आज सिद्धेवाडी माझं धनगर समाजाचं, मला धनगर समाजाचा अभिमान वाटतोय, अभिमान. धनगर समाजामध्ये डांबरट लोक म्हणून बघायचे धनगर समाजाकडे, हा आहे डांबरट, ते स्वाभिमानी लोक आहेत, कोणाचं चुकीचं ऐकून घेत नाहीत, चुकीला चूक बरोबरला बरोबर म्हणणारे लोक आहेत. त्या अशा गावामध्ये आज एक महाराष्ट्रातली एक नंबरची शाळा म्हणत हरकत नाही, जिल्हा परिषद शाळा पहिलीपासून 10वी पर्यंतची एकमेव शाळा पश्चिम महाराष्ट्रातली बनवली त्यांनी आणि लोकवर्गणी बरीच गोळा केली. तर अशा शाळेमध्ये ज्यावेळेला मला मागणी माझ्याकडे आले, काही काँग्रेसची मंडळी तिथं आली होती. दोन दादा, तुम्हाला इथे काँग्रेसची मंडळी की व्यक्ती आठवतात सिद्धेवाडीमधले, मलाही कळत होतं की हे राजकीय थोडं काँग्रेसची लोक आहेत, पण मी त्यांना कोणतंही मत मागितलं नाही. तुम्ही कोणत्या पक्षाचे, कोणत्या गटाच्या विचारलं नाही. त्यांनी फक्त मागणी केली की आमच्यासाठी शाळेसाठी तुम्ही काय देऊ शकता का, आम्हाला सुद्धा एक इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड पाहिजे. त्यांना सुद्धा एका मिनिटामध्ये मी इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड 1.5 लाख रुपये किमतीचा दिला. का तर तिथे सुद्धा माझी मुलं शिकणार होती ग्रामीण भागातली. भोसेच्या शाळेमध्ये मला मागणी झाली नाही दादा, मी प्रामाणिकपणे सांगतो, शाळेतले कोणी माझ्याकडे मागणी करायला आले नव्हते. कारण सिद्धेवाडीमध्ये दिल्यानंतर तुमच्या भोशातल्या एका शाळा समितीच्या ग्रुपवरती शिक्षकांचे डिस्कशन चाललं होतं की कळंबीमध्ये, सिद्धेवाडीमध्ये आशिष जाधवांनी इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड दिले, आपल्या शाळेत सुद्धा मिळतोय का बघा. कारण आपलं गाव सुद्धा मोठं आहे. त्या डिस्कशनचा एक स्क्रीनशॉट माझ्याकडे एका व्यक्तीने पाठवला. त्या स्क्रीनशॉट वरतीच गॅदरिंगच्या कार्यक्रमाला मला निमंत्रित केल्यानंतर मी आलो होतो. त्या स्क्रीनशॉटच्या भरोश्यावरतीच स्क्रीनशॉट बघितला होता मी, त्यावरच सांगितलं भोसे गावामध्ये वही वाटपाचा कार्यक्रम मी केलेला होता. इथं एक नाही तर दोन मराठी शाळा आहेत. त्यामुळं मोठ्या मनाने मी तिथं सांगितलं की शाळेसाठी एक नाही तर दोन इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड देतो आणि 2-3 लाख रुपये किमतीचे दोन इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड दिले. आचारसंहिता लागल्यामुळे ते लावता आले नाहीत. सरांनी थोडं तहसीलदारांना विचारलं की लावू का, तर तहसीलदारांनी सांगितलं की आचारसंहितेमध्ये होता येणार नाही, म्हणून त्या गोष्टी थांबल्या. पण तुमचे इंटरॅक्टिव्ह पॅनल गोडाऊन मध्ये माझ्या येऊन पडले. आचारसंहिता संपल्या संपल्या शाळेत तुमच्या येऊन बसणार आहेत आणि तुमची पोरं उंच मानेने त्या डिजिटल बोर्डाचा वापर करणार आहेत. मी एकच सांगतो, माझ्या आई वडिलांनी कष्टातनं आम्हाला शिकवलंय. मी माझ्या आई वडिलांचा कष्ट प्रत्येक भाषणात सांगतोय दादा, कारण मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा. काल सोनीमध्ये एक सभा झाली, तिथं आम्हाला कॉन्ट्रॅक्टर म्हणलं गेलं. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, तो सिव्हिल इंजिनियर आहे. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. इथल्या सर्व तरुणांना माहिती आहे की मेकॅनिकल इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर होऊ शकत नाही. तो सिव्हिल इंजिनियर माझा बंधू, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. तोही जलसंपदा विभागाचा आहे, त्याचं क्लास 1चं लायसन आहे. तो जिल्हा परिषद पंचायत समितीची आमची लायसन नाही, तो कुठलं काम करत नाही. त्यामुळे जिल्हा परिषदचं कॉन्ट्रॅक्टर नसलेला एनओसी सुद्धा मी आणून जोडलेला आहे माझ्या अर्जासोबत, कारण तो द्यावाच लागतो. त्यामुळे तुम्ही चुकीचं पसरवू नका. तुमच्याकडे बोलायला काय नाहीये. हे पोरगा ऐकन झालंय, तुमचा पराभव फिक्स आहे हे तुम्हाला दिसतंय, म्हणून तुम्ही काय नाही ते बोलताय. पण एक सांगतो, हे भोसे गाव आहे, हे एक नंबरचं गाव आहे मतदारसंघामध्ये आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अगदी गुणागोविंदांना नांदतायत. काही 10-15 वर्षापूर्वी गोष्टी घडल्या होत्या, पण आज जर बघायला गेलं तर सर्व समाज एकत्रितपणे चांगल्या गुणागोविंदांना नांदतायत. पण तो हा जो पुढचा उमेदवार आहे त्याच्या मनात काहीतरी डाळ शिजवायचा प्लान चालू आहे. भोसे गावात मला एवढं प्रेम दिले, 12 गावात एकच चर्चा आहे की भोसे गावानं गट तट पक्ष पात जात धर्म तरुण म्हातारा काय बघितलं नाही, त्यांनी फक्त आशिष जाधवावर प्रेम करायचं ठरवलंय आणि एक मुखानं आशिष जाधवावरती ते मतदान करणार आहे. एवढं सगळं 12 गावात चर्चा आहे. आणि हा बहादर मानमोडीसारख्या गावात जाऊन सांगतोय की भोसे गावात मी 80% मतदान घेणार आहे, एवढं माझं प्रेम आहे.
8% उदे.
इथं 10% मिळवून दाखवा तुम्ही, लय झालं. कारण या आशिषची नाळ गोरगरिबापर्यंत पोहोचलेले एक वर जर जातोय, तुमचं लेकरू एक वर जरा प्रामाणिकपणे पळतंय. आई माझी मनापासून हाक आहे सगळ्या तरुणांना, इकडे उभारलेल्या सगळ्या तरुणांना, ज्येष्ठांना, एक वर्ष झालं तुमचं लेकरू पळतंय या मतदारसंघात. उमेदवारी मिळाल्यानंतर पळतंय हा विषय नाहीये. तो सगळ्याला येईल आणि काहीही बोलेल, त्याच्या भूलथापाला बळी पडू नका. तो खूप हुशार आहे, तो गोड बोलेल. रात्री 3-3 वाजेपर्यंत या भोसे गावात येऊन लोकांचे दारं वाळवून झोपा मोडायला लागलाय. का तर त्याची झोप उठली आहे, म्हणून तो कुणाला झोपून देत नाहीये. माझी विनंती आहे, आज जे काय गुन्ह्या गोविंदाने माझ्यावर सगळं गाव प्रेम करते, गट तट विसरून सगळी तरुण पोरं माझ्यासोबत आले. मी कोणाची नावं घेणार नाही. आज काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, सगळ्याच पक्षाची, वंचितचे असतील, MIM, सगळे सर्व जाती धर्माचे लोक आहेत माझ्याजवळ. मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जैन समाज असेल, मराठा समाज असेल, कोळी बांधव असतील, नाईक समाज असेल, धनगर समाज असेल, सर्व, अजून कोणत्या समाजाचं नाव घ्यायला विसरलो असेल तर माफ करा, पण सर्व जाती धर्मातील लोक एकवटल्यात. आणि 12 इथंच नाही तर 12 गावातला आजचा सर्वे तुम्ही मला दाखवला, 80% मतदान या 12 गावचं मला होणार आहे, 80%. का तर मी प्रामाणिक पळतोय. माझ्या आई वडिलांचं कष्ट आहे, माझ्या आई वडिलांचं आई स्वप्न आहे की शाळा शिकत असताना पोरा तुला चप्पल देऊ शकलो नाही मी, शाळा शिकत असताना तुला बॅग देऊ शकलो नाही, शाळा शिकत असताना तुला डब्याला जेवण देऊ शकलो नाही, आम्ही उपाशी झोपलो, अर्धा किलो सांजा आणून त्यातला पाव किलो सांजा तुम्हाला घातलाय ना, आम्ही उपाशी चुली पुढे थोडंफार खाऊन झोपलोय. पाडवा दिवाळीचा आला तरी आम्हाला सण मिळाला नाही. अशा परिस्थितीतून आम्ही आल्यामुळे दादा, आई वडिलांचं स्वप्न आहे की तुम्ही जर करोडपती झाला, तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण केली, आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली, आता गोरगरिबांची स्वप्न पूर्ण करा तरच आम्हाला समाधान आहे. मला हौस नव्हती राजकारणात यायची, पण ज्या दिवशी आईने जवळ घेऊन दिव्यावरती अभ्यास करताना सांगितलं होतं की बाळांनो, हे जर दारिद्र्य संपत असेल तर तुम्ही शिका आणि शिकून पुढे जाऊन नाव कमवा, तरच हे आपलं खानदानी दारिद्र्य ते संपेल. मातीच्या घरामध्ये राहत होतो, लाईट सुद्धा नव्हती 10वी पर्यंत. मी माझ्या भोसेगाव शिक्षण झालं, मी MDJIT ला डिप्लोमा झालाय. 5000 रुपये फी भरायला नसल्यामुळे माझं एक वर्ष वाया गेलं. मी ITI ला गेलोय, तिथं काम करून पैसे कमवले. आईनं अनवाणी कामाला जाऊन 2 रुपये गोळा केले, वडिलांनी सेंटरिंगला जाऊन 2 रुपये गोळा केले. आणि आज ही लोक मला पैसेवाला म्हणून हेलवत आहेत. प्रत्येक आई वडिलांची स्वप्न इथं बसलेले आहेत की त्यांची सुद्धा पोरं करोडपती व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? का ह्या एकट्यानेच पैसे कमवायचे? त्याचं धोरण एकच आहे थोरात दादा, मी एकट्यानंच करोडपती व्हायचं आणि मी पांढरा सदरा घालून सगळ्यांपुढे येऊन उभं राहायचं.
फक्त भ्रष्टाचार करायचा, याचा व्यवसाय कुठला नाही, फक्त राजकारण एकमेव व्यवसाय. आणि याच बजरंगबलीच्या मंदिरात परवा येऊन म्हणतोय, राजकारणात पैसे कसे कमवायचे मला चांगलं माहिती आहे. ठेकेदार आपणच द्यायचा, काम आपण आणायचं, 10% काढायचे आणि जनतेवर खर्च करायचे आणि आपले खिसे भरायचे. वडिलोपार्जित 4 एकर जमिनीची 30 एकर जमीन या म्हाताऱ्यानं केली आणि आम्हाला सांगतात की हा पैसेवाला उभारलाय. मला अभिमान आहे, मी पैसेवाला आहे, कारण माझ्या आई वडिलांना एक वेळचं जेवण मिळत नव्हतं. त्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही भावंड शिकलो आणि आज पैसेवाले झालोय. माझं सगळ्यांना आव्हान आहे, तुमची सुद्धा जी स्वप्न आहेत ना, आपली पोरं शिकली पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीने नोकरी करून करोडपती झाले पाहिजे, व्यावसायिक झाले पाहिजे. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा तुमचा लोक, हा तुमचा मुलगा, भाऊ तुमच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करेल आणि तुमची मुलं घडवण्यासाठी हा अहोरात्र झटेल. हे तुम्हाला शब्द आहे, माझा शब्द. आणि 5 वर्षानंतर याच जिल्हा परिषद गटातले किती अधिकारी करतोय 5 वर्षांनी सांगतो. प्रत्येक गावातले अधिकारी मला घडवायचे आहेत, प्रत्येक गावातल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला पळायचं आहे. म्हणून एकच विनंती करतो, जो काय त्यांनी भ्रष्टाचार करणार आहे ते त्यांना त्यांना लग लाभ. तुमचं पोरग प्रामाणिकपणे एक वर्षाला पळतंय. गणपती मंडळ असतील, दुर्गा माता मंडळ असतील, वही वाटपाचे कार्यक्रम असतील, माझ्या माता भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचे कार्यक्रम असतील, हे सगळे जे काय राबवले हे जनतेसाठी, सर्वसामान्य कुटुंबासाठी राबवले. माझी विनंती आहे सर्वांना, तुमचं पोरग एवढं पळालंय, पायाला फोड आले. मी कधीही एवढं चाललो नव्हतो, पण या 12 गावात कशासाठी चालतोय? या भ्रष्टाचारी माणसानं येऊन आमच्या मतदारसंघाची वाट लावायला नको म्हणून मी गुडघे झेजवतोय. आज पायाला फोड आले, पोरं स्प्रे मारतो म्हणतात, गोळ्या देतो म्हणतात, पण मी गोळी सुद्धा खात नाही, कारण 2 दिवस राहिले, मला आजारी पडायचं नाहीये. सरबत कुठं पित नाही, पाणी कुठं पित नाही, कारण मला माहिती आहे माझं अंतःकरण. मी एकच विनंती करतो सर्वांना, ज्या पद्धतीनं या भोसे गावानं मला पोटात घेतलंय, ज्या पद्धतीने या भोसे गावातल्या सर्व माता भगिनींनी, सर्व तरुण पोरांनी, ज्येष्ठांनी माझ्यावर एक मुलगा म्हणून, भाऊ म्हणून प्रेम केलंय, हेच प्रेम तुम्ही आयुष्यभर माझ्यावर असंच करा. मी आयुष्यभर तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि माझं जे स्वप्न आहे तेच तुमचं स्वप्न आहे. एक विनंती थांबता थांबता मी करेन, आरक्षण ज्या वेळेला ओपन पडलं त्यावेळेला माझ्या आई वडील मला मिठीत घेऊन रडले, कारण त्यांना माहिती होतं की पोरगं प्रामाणिकपणे पळायला लागले, गरिबीची जाण आहे, तळागाळातले प्रश्न त्याला माहिती आहे. पोरा आरक्षण पडल्यानंतर काहीतरी चांगलं कर. आरक्षण खऱ्या अर्थाने पडलं आणि त्या दिवशी आई वडील रडले गळ्यात घेऊन की पोरा तुझ्यासाठीच हे आरक्षण पडलंय. आणि आज मी तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला सांगतो, माझ्या आई वडिलांचं सुद्धा स्वप्न आहे, ज्या आई वडिलांचं स्वप्न सुरुवातीपासून पूर्ण करत आलोय, आताचं जे स्वप्न आहे हे आमच्यावरती डिपेंड नाही आहे, हे तुमच्या सर्वांच्यावर डिपेंड आहे. माझं भोसेगाव एक नंबर मोठं आहे, भोसेगावची सुद्धा भोसेगाव डिपेंड आहे. मी कळकळीची विनंती करतो, तुमच्या या लेकराला पोटात जसं घेतलंय असंच कंटिन्यू ठेवा आणि प्रचंड बहुमताने मला निवडून द्या. त्याचसोबत मनोजदादा या ठिकाणी गरीब परिस्थितीत आहे, त्यांच्याही घरावरचे पत्रे त्यांना बदलता आले नाही, त्यामुळे अशा गरिबीशी नाळ असणाऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. आम्हा दोघांनाही चांगल्या पद्धतीने तुम्ही निवडून द्यावं ही विनंती करतो. आणि थोड्या वेळापूर्वी सांगितलं आमच्या बेंगलोर साहेबांनी की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं सभागृह उभारावं आणि MPSC UPSC ची लायब्ररी स्वप्न आहे माझं दादा, हे लिहून दिलं पण माझं स्वप्न आहे. या भोसेगावात अकॅडमी आहे, ह्या अकॅडमीचं भव्य अकॅडमी, एक मोठं ग्रंथालय हे होणार आणि हे माझ्या काळात होणार आणि मी बंडा रुपया तुमच्या जीवावर निवडून सुद्धा येणार आहे. आणि निवडून आल्यानंतर प्रामाणिकपणे एकही रुपया माझ्या खिशात न घालता सगळी जो काय निधी येईल तो या मतदारसंघावर खर्च करेन, या गावासाठी खर्च करेन आणि या गावाचा सर्वांगीण विकास करेन, एवढे या ठिकाणी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. फक्त वेळ संपत आले. अकॅडमीला सुद्धा त्या पुढच्या उमेदवार जे आहेत दिनकर पाटील 2 वर्षापूर्वी 51,000 रुपये देतो म्हणले होते, 51,000 देतो म्हणले अकॅडमीला. कुणाच्या क्रिकेट स्पर्धेला 2,000 देतो, व्हॉलीबॉलला 2,000 देतो, ढोल ताशा आमच्या राजमाता होळकर मासाहेबांचा कार्यक्रम होता त्यावेळेला सुद्धा त्यांनी देणगी देतो म्हणजे कुणालाही त्यांनी देणगी दिली नाही, फसवलं. अकॅडमी सुद्धा त्यांनी फसवलं. आणि आता घरात येऊन दार ठोकून म्हणतात की ते पैसे आता देतो आणि जुन्या 2 वर्षापूर्वी तुम्हाला बिल दे. त्यामुळे एकच विनंती आहे की दोघातलं तिघातलं कंपॅरिझन ओळखा आणि आपल्या या गोरगरीब कुटुंबातून येणाऱ्या मुलाला पोटामध्ये जसं घेतलंय असंच ठेवा. मी तुमची सेवा करण्यासाठी प्रामाणिकपणे राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. उद्याचा एक दिवस आहे, रात्रीचा दिवस करा आणि माझ्यासाठी कष्ट करा, सगळ्या गावामध्ये फिरा आणि मतदान मागा. चला, माझी विनंती आहे आणि मी आभार मानतो.
धन्यवाद.